जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचे भव्य दिव्य मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या फॉर्च्युनर मैदानामध्ये आदत सेमीमध्ये कोणकोणते नंदी फायनलसाठी पात्र झाले आहेत याचा निकाल आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक एकमधून बारामतीकरांचा गोविंदा आणि आदत किंग फायर यांची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमी क्रमांक दोनमधून समाजसेवक संतोष शेटोळकर यांचा साई आणि बाजा यांची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमी क्रमांक तीनमधून शूटर आणि आदत किंग सूर्या यांची गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे. सेमी क्रमांक चारमधून आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह मथुर आणि माधव मुर्टीकरांचा पुष्पराज यांची गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे. सेमी क्रमांक पाचमधून वजीर नाईन वन सिक्स आणि लक्षा यांची गाडी देखील फायनलसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, फायनलच्या सर्व गाडा मालकांना, चालकांना आणि नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.